माजी राज्यमंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम यांच्या मार्गदर्शनात व युवा नेते हर्षवर्धन बाबा आत्राम तसेच डॉक्टर मिताली आत्राम यांच्या पुढाकारातून अहेरी येथील वासवी सेलिब्रेशन हॉलमध्ये 2 दिवसीय भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. शनिवारी या आरोग्य शिबिराचे उद्घाटन आमदार धर्मराव बाबा आत्राम यांच्या हस्ते करण्यात आले. अहेरी उपविभागातील रुग्णांवर योग्य उपचार व्हावा या उदात्त हेतूने स्नेहादेवी धर्मराव बाबा आत्राम बहुउद्देशीय संस्था अहेरीद्वारा विविध तालुक्यात मोठ्या प्रमाणात आरोग्य शिबिराचे आयोजन केले जाते. मागील 5 वर्षापासून नेत्र तपासणी शिबिर, कर्करोग तपासणी शिबिर घेऊन तसेच इतर गंभीर आजार असलेल्या रुग्णांना मोठमोठ्या शहरात पाठवून मोफत उपचार देण्याचे काम या संस्थेद्वारे केले जात आहे. डॉक्टर मिताली आत्राम यांनी तेलंगणा राज्यातील वरंगल येथील प्रतिमा कॅन्सर इन्स्टिट्यूटला भेट देऊन आपल्या भागात कर्करोग तपासणीसोबतच इतर रुग्णांची आरोग्य तपासणी करण्याचा निर्णय घेतला. त्या अनुषंगाने स्नेहादेवी धर्मराव बाबा आत्राम बहुउद्देशीय संस्था तथा प्रतिमा कॅन्सर इन्स्टिट्यूट वरंगल यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवारी अहेरीत भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी सिनेट सदस्य तनुश्री आत्राम, युवा नेते हर्षवर्धन बाबा आत्राम, डॉक्टर मिताली आत्राम, डॉक्टर अविनाश तिप्पानी, डॉक्टर सुमित्रा तिप्पानी, डॉक्टर गौरव विशाल, डॉक्टर मेघना यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते.
प्रतिमा कॅन्सर इन्स्टिट्यूटवरून फार डॉक्टर्स वगैरे आलेले आहेत, पूर्ण संच आलेला आहे, गाडी आलेला आहे. म्हणजे इथलं इथे सगळं एक्सरे होईल, सगळं मेमोग्राम होईल, सगळं काय पाहायला जाईल. आणि काय ऑपरेशनचा वगैरे काय असं तसं प्रकार असेल तर मग वरंगलला जाऊन आपल्याला ऑपरेशनसुद्धा आपल्याला करता येईल. म्हणजे डिटेक्शन कॅम्प, ते डिटेक्शन वगैरे सगळं रिपोर्ट भेटल्यानंतर पुढे काय आपल्याला करायचं ते महत्त्वाचं आहे. आणि मी धन्यवाद देतो डॉक्टर साहेबांचा की इथे आले, त्यांचा सगळे चमूला घेऊन आले. आणि महत्त्वाचं म्हणजे लोकांचा तपासणी होणं हा गरजेचा होता, कारण की आपण कोणी कोणी इकडे आपलं इतकं क्षेत्र आहे, या गडचिरोली जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये कॅन्सरचे पेशंट्स आहेत, त्याचं कुठेतरी निदान होणं गरजेचं होतं आणि आज ते होत आहे. का सगळं वरंगल टीमचा मी हार्दिक आभार मानतो, अभिनंदन करतो. अशाच प्रकारचा त्यांनी म्हणजे जवळजवळ 400 किलोमीटर इकडे यावं लागतं आणि इतका लांबून आल्यानंतर त्याचा फायदा सर्व जनतेने घेतला पाहिजे असं जनतेला आवाहन करतो. आणि आवाहन करत असताना कॅन्सर निर्माण करणारा जे खर्राचा धंदा आहे हे सगळं बंद केलं पाहिजे अशा प्रकारचा जनतेला आवाहन करतो की खर्रा बंद करा, नाहीतर आज नाहीतर उद्या आपला मरावा लागेल. हा मरण्यापेक्षा आपल्याला जिवंत राहायचं.